हॅलो मित्रांनो, तर आम्ही चाललो ढाकेफळच्या जत्राला आणि दर्शन पण घ्यायला. आपल्यासोबत आहे सध्या गवळी गवळी. तर व्हिडिओ आवडत व्हिडिओ लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि दर्शन घेतल्याशिवाय पण जाऊ नका. तुम्हाला दर्शन घेतल्यानंतर दाखवू, तुम्ही पण घ्या. व्हिडिओ आवडत व्हिडिओ लाईक लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण थोड्याच वेळात तिथे गेल्यावर गेल्यानंतर. सध्या आम्ही गाडीवरती. इकडनं बी पहा, तिकडे मंदिर आहे आपलं, जाऊया वरती आपण. खालून वरती आलोत, खूप दम लागलाय. आता परत खाली चाललोत. व्हिडिओ आवडत व्हिडिओ लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, इतक्या वरतून आलो तर आम्ही खालतून वरती. हे पहा इकडे दर्शन. आता गवळी कॅमेरा धर, मी पुढे चालतो, तू काढत राहा मला. मित्रांनो हे पहा, इतक्या पायऱ्या चढून आम्ही वरती आलो. ते खाली एकदम नाजूक वरती बाकी, इतक्या वरती आलो. हे पहा लोक येतातच. घाम कसा फुटला सांग रे आपल्याला, घाम कसा फुटला सांग, सांग ना.
माझा घाम सुटला
आता आम्ही हा
दमाना दमाना गडावर सासरड गडावर.
आता आम्ही खाली चाललो सध्या. खाली जाताना लय मजा येईल, पण वरती येताना ना असं झालं होतं ना, काय सांगा तुम्हाला. आता खालीवर पायाला असं चालता येताना गोळे येत होते माहिती का. पण आता खाली उतरायला लागलो, थोडंफार बरं वाटायला लागलं. हे पहा थोडं खालती आलो, तुम्हाला परत खालती गेलो पण दाखवतो. तर खालती गेलं सांगतो तुम्हाला. आम्ही अर्ध्यात आलो आता. उतरता वेळेस वाटत होतं माझ्या आईन खाली उतरताना, आता उतरता वेळेस मांडीत गोळे यायले आणि चढता वेळेस गुडघ्यात गोळे येत होते. काय सांगा, लहान लेकरं तर माझ्या म्हणून पळायला लागले, तर आम्हाला काय आता कस काय झालं गवळी.
मस्त आहे, मस्त आहे.
हे गवळी गवळी पका छाती काढते. हा गवळी
छातीला सांगायला.
हे पा, आता जे अर्ध्यात आलो, किती वरती होतं ते काय, थोडा जीवामध्ये जीव आला. परत खाली गेलो, तुम्हाला खालचा व्ह्यू दाखवतो. हे खायला या इथं ढाकेफळच्या जत्रात. अ गवळी काय खायचंय?
गवळी कोणाला ऍड्रेस माहित नसला तर ऍड्रेस सांग, ऍड्रेस सांग लवकर, सांग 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 सांग.
कोणाला नाही सांगायचं मला, चल. लय ऊन लागायला आता बेकार.
खूप वेळानंतर,
व्हिडिओ काय?
हा खूप वेळानंतर आम्ही आईस्क्रीम घेतली. तुम्ही आले असते तुम्हाला पण घेतली असती. या तुम्ही पण. मित्रांनो खूप थकून थकून झालं, आम्ही बसलो आता जागेवरती. बरेच काही लोक पण बसले तिकडं. हॅलो गाईज, पाहिले असेल तुम्ही जत्रा वगैरे दर्शन गिर्शन. तर व्हिडिओ आवडत व्हिडिओ लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.
कोणाचा?
आम्ही चाललो सध्या घरी. एकदम मजेमध्ये आमची जत्रा झाली.
कुठेस तू?
तुम्ही सांगा दर्शन वगैरे कसं घेतलंय.
ये ना घरी.
चला भेटूया आता एखाद्या व्हिडिओमध्ये.
जाऊन जत्रा तू म्हणला होता ना माही गेल्या.
Bye bye.